अकोला ते पातूर मार्गाला लागून असलेल्या ग्राम लाखनवाडा नजीक एका विहिरीत अंदाजे 2.5 महिन्यापासून पडून असलेल्या 30 वर्षीय तरुणाच्या मृतदेहाचा सांगडा गुरुवारी दुपारी गाडगेबाबा आपत्कालीन शोध पथकाने शर्थीचे प्रयत्न करून बाहेर काढला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दत्तात्रय आव्हाडे यांनी संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना फोन करून माहिती दिली की ग्राम लाखनवाडा येथील विहिरीत असलेल्या मृतदेहाचे काही भाग व मुंडके काढून देण्यासाठी पाचारण केले. यावेळी तात्काळ सर्च ऑपरेशन साहित्य घेऊन शोध पथकाच्या चमूतील search operation team Mayur Saledar, Rishikesh Rakhonde, Ankush Sadaphale, Rishikesh Tayde, Govind Dhoke, Gokul Tayde, Sanket Deshmukh, Akash Bagade हे घटनास्थळी पोहोचले. तेव्हा ट्रेस केले असता सदरची विहीर वापरात नसून या विहिरीत काही वर्षापूर्वी 2 जण वायू गॅसमुळे गुदमरून मरण पावल्याची घटना घडल्याची माहिती आहे. यात निंबी मालोकार अकोला येथील रहिवासी शैलेश कैलास तायडे वय 30 वर्ष नामक तरुण 2.5 महिन्यापासून घरून बेपत्ता असल्याची तक्रार दाखल होती. गुरुवारी सकाळी काही लोकांना विहिरीत काहीतरी असल्याचे निदर्शनास आले आणि एकच खळबळ उडाली होती. ही विहीर 50 फूट खोल असून यामध्ये 3 फूट घाण पाणी, गाळ आणि मोठ्या प्रमाणावर मिथेन गॅस असल्याने शोध पथकाचे चमू व पोलिसांसमोर मोठे संकट उभे झाले होते. यावेळी घटनास्थळी नातेवाईकांचा आक्रोशसह आरोप प्रत्यारोप यामुळे परिस्थिती अत्यंत गंभीर होती. पडकी व खोल विहीर आणि त्यात मिथेन टाईप गॅस असल्याने अशावेळी 19 वर्षाच्या अनुभवाने परिपूर्ण असलेले जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी शेवटी धाडस करीत जवळील असलेल्या कॉटन रुमाल ओला करून तोंडाला बांधून त्यावर पाणी टाकून JCB मशीनच्या बकेटमध्ये जाऊन शिडीपर्यंत पोहोचले. नंतर शिडीने खाली उतरून सर्च ऑपरेशन चालू केले असता काही केल्या मृतदेहाचे मुंडके सापडत नव्हते. शेवटी नेहमीप्रमाणे जिद्द आणि ते मी करणारच अशा ध्येयवादी जीवरक्षकाने घाण पाण्यातील गाळाखाली दबलेले मुंडके शोधून काढले. लगेच एका हातात मुंडके आणि दुसऱ्या हाताने शिडीवरून वर चढाई करत अशा थरारक सर्च ऑपरेशनवर शेवटी सायंकाळी 5च्या दरम्यान मात केली. वर येताच सर्व नातेवाईक आणि महिलांनी जीवरक्षक दीपक सदाफळे यांचे कौतुक करताना प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. हे विशेष. यावेळी पोलीस टीम व गावातील नागरिकांनी तथा अग्निशमक टीमने मोलाचे सहकार्य केले, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे.
बाळापूरचे ठाणेदार आवाळे साहेब यांनी फोनवरून माहिती दिली की अकोला जिल्ह्यातील वाशिम ते अकोला रोडवर म्हैसपूर फाट्यानजीक एका विहिरीमध्ये एक डेड बॉडी असल्याचं निदर्शनात आलं. आमची रेस्क्यू टीम संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध बचाव पथक टीम आणि रेस्क्यू साहित्य घेऊन आम्ही घटनास्थळी पोचलो असता <coughs> सर्वप्रथम गळाने आम्ही तो सांगाडा वर काढला आणि त्या कपड्यावरून नातेवाईकांनी ही डेड बॉडी त्यांचीच निंबे येथील असल्याचं सिद्ध झालं. परंतु विहिरीमध्ये एक धड निघाला, परंतु मुंडके हे विहिरीमध्येच असल्याचे सगळ्यांची दाट शक्यता होती. परंतु या विहिरीमध्ये याआधीसुद्धा चांदूर येथील 2 लोक गुदमरून मरण पावल्याची माहिती आहे. तरीसुद्धा मिथेन गॅस असतानाही आम्ही रेस्क्यू शिडी टाकून आतमध्ये गेलो आणि आतमध्ये जाऊन वायर रोप आणि JCBच्या बकेटच्या साहाय्याने सेंटरमध्ये जाऊन बुळाशी जाऊन या धडाचे मुंडके सर्च ऑपरेशन खाली ट्रेस केले. ट्रेस केले असता खाली एका ठिकाणी मला धड मुंडके हाती आलेत आणि ते वर काढून आवाळे साहेब यांच्या ताब्यात मी दिलेत. अशा प्रकारचं आजचं हे थरारक सर्च ऑपरेशन आमचं यशस्वी झाल्याचा या ठिकाणी आम्हाला गर्व वाटतो आहे. जीवरक्षक दीपक सदाफळे आणि संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध बचाव पथक आमची रेस्क्यू टीम. धन्यवाद.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.